विठ्ठल नामामध्ये खूप ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल असा जप केला की कोणत्याही प्रकारचे आजार होत नाही. विठ्ठल विठ्ठल या नामाबरोबरच चालणं आलं आणि भजनाच्या निमित्ताने आनंदाने नाचणे आणि उड्या मारणं आलं की आपोआपच व्यायाम होतो आणि आपल्या शरीरापासून आजार दूर राहतात. विशेष म्हणजे आजकाल हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की विठ्ठल विठ्ठल या नामस्मरणाने आणि त्यांच्या केलेल्या उपासनेने, नाचण्याने, बागडण्याने हार्ट अटॅक येत नाहीत असं विशेष संशोधन झालं आहे. आज आपण हार्ट अटॅक आणि विठ्ठल या विषयावरती अधिक माहिती पाहूयात. तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये विठ्ठल पूजला जातो. आषाढीची वारी म्हणजे भक्तांना पर्वणीच. अशा या पंढरपूरच्या पांडुरंगाचं जर नीट निरीक्षण केलं तर त्याच्या शरीरावर, त्यांच्या मूर्तीच्या प्रत्येक अवयवावरनं आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत नकळत समजतात. जसं की तुम्ही पहा की त्यांचा जो हात आहे तो आपण करकटावरी ठेवून या, म्हणजे विठ्ठलाचे हात कटीवर म्हणजे कमरेवर आहेत. अशा पद्धतीने कमरेवर दोन्ही हात ठेवून जर उड्या मारल्या तर कोणत्याही प्रकारचा त्रास राहणार नाही. कीर्तनकार कमरेवर हात ठेवून दोन्ही पाय उंचावून उंच उंच उड्या मारतात. यामुळं एक प्रकारचं कार्डिओच होतं. पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती जर नीट बघितली तर हाताचे पंजे वरच्या बाजूस आहेत. नीट जर वैद्यकीयदृष्ट्या निरीक्षण केलं तर उजवा हात हा तळहात जो त्यांचा आहे तो लिव्हरवर आणि डावा तळहात हा स्प्लीनवर आहे. शरीराच्या चुंबकीय शास्त्राचा विचार करता उजवा तळहात म्हणजे दक्षिण ध्रुव आणि डावा तळहात म्हणजे उत्तर ध्रुव. पोटात गॅसेस होऊन ते छातीत जाऊ लागले की छातीत दुखायला लागतं आणि त्यातूनच हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. अशा वेळेस विठ्ठलासारखे दोन्ही बरगड्याखाली हात ठेवल्यास गॅसेस लिव्हरकडे येतात आणि बाहेर पडतात, ते छातीत शिरत नाहीत. उच्चार विज्ञानानुसार आपल्या प्रत्येक शब्दांमधून जो उच्चार निघतो तो मानवी जीवनावर परिणाम करतो. जे मंत्रशास्त्र जे आपल्यामध्ये आहे हिंदू धर्मामध्ये ते याच उच्चारशास्त्रानुसार परिणाम करणारं ठरतं. एका विशिष्ट पद्धतीने जर जीभ आणि टाळू आणि घसा यातून जो आवाज काढून जो उच्चार तयार होतो यातून शरीरामध्ये एक प्रकारचं व्हायब्रेशन ते निर्माण होतं. त्यानुसार तुम्ही ठ ठ जोरात म्हणा, ठ ठ असं वारंवार जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कुठेतरी डोक्याच्या टाळूमध्ये थोडंसं आदळल्यासारखं वाटेल. वर्ल्ड व्हायब्रेशन थेरपीचा विचार करता ट आणि ठ ही अक्षरे अनुस्वर देऊन म्हटली की त्यामुळं हार्टचं संरक्षण होतं आणि विठ्ठल म्हणताना ठ डबल आहे. म्हणून छातीत दुखू लागलं किंवा प्रेशर आलं की विठ्ठल विठ्ठल म्हणावं, म्हणजे 5-10 मिनिटातच रिलीफ मिळेल. अर्थातच ही माहिती आपण शेकडो वारकरी आपण बघतो की बहुतांशी वारकरी आपण पाहतो सगळे फारसे हार्ट अटॅकने कोणी जात नाही, सगळे दीर्घायुषी असतात. महाराष्ट्रामध्ये आषाढ महिन्यामध्ये भरपूर पावसा पाणी असतो, त्यामुळे पचनशक्ती मंदावते, गॅसेस होतात. म्हणून पंढरपूरची वारी म्हणजे विठ्ठल नामाचा गजर. आमचे पूर्वज किती बुद्धिमान होते पहा. राम, कृष्ण, विठ्ठल, व्यंकटेश ही सर्व विष्णूचीच रूपे आहेत. पण महाराष्ट्रातल्या हवामानानुसार आपले दैवत विठ्ठल. मला वाटतं तुम्ही बिनधास्त विठ्ठल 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 असं रोज 108 वेळा, असं दिवसातनं 3 वेळा म्हणा आणि फरक पहा. पुढच्या 45 दिवसामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतंय का आणि हृदयाचे विकार कमी होत आहेत का? Asian Journal of Complementary and Alternative Medicine यांच्या अहवालानुसार विठ्ठल नावाचं जप केल्यास हृदयाचे कार्य सुधारतं आणि हृदयचक्राला चालना मिळते. विठ्ठल शब्दाचा शास्त्रीय संबंध पाहूयात. स्वर आणि व्यंजनांनी मिळून देवनागरी लिपी बनते, म्हणून तिला देवनागरी म्हटलंय. स्वर हे स्वयंअवलंबी तर व्यंजने स्वरांवर अवलंबून असतात. व्यंजनांचं अल्पप्राण उच्चारताना तोंडातून बघा हलकी हवा बाहेर पडते व महाप्राण म्हणजे अधिक हवा बाहेर पडते, अशा दोन विभागात विभागणी होते. यानुसार विठ्ठल या शब्दामध्ये दोन महाप्राण व अल्पप्राण या शब्दांचा समावेश आहे. अशी समीकरण असलेला विठ्ठल हा एकमेव जागृत नामदेव आहे. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात पंढरपूरच्या पांडुरंगाच्या स्मरणाच्या विठ्ठलाच्या पुढच्या भागामध्ये. जय हरी विठ्ठल.